नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण kanda bajar bhav. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, कोल्हापूर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दोन हजार एकशे सत्याऐंशी क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता पस्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता पंचवीसशे रुपये. पुढली बाजार समिती मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तेवीसशे दहा क्विंटलची किमान दर होता नऊशे पन्नास रुपये, कमाल दर होता सव्वीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता अठराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, अमरावती फळ आणि भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो एकशे वीस क्विंटलची किमान दर होता बत्तीसशे रुपये, कमाल दर होता छत्तीसशे रुपये व सर्वसाधारण दर होता बत्तीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सांगली फळे भाजीपाला येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो तीन हजार नऊशे बासष्ट क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता बत्तीसशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता एकवीसशे पंचवीस रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे मोशी येथे लोकल कांद्याच्या अवकाळी मित्रांनो सहाशे चार क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता तीन हजार रुपये व सर्वसाधारण दर होता बावीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, येवला येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार क्विंटलची किमान दर होता अकराशे रुपये, कमाल दर होता सव्वीसशे एक्याण्णव रुपये व सर्वसाधारण होता पंचवीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो पाच हजार शंभर क्विंटलची किमान दर होता हजार रुपये, कमाल दर होता एकोणतीसशे पाच रुपये व सर्वसाधारण होता सव्वीसशे पंच्याहत्तर रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, चांदवड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो चार हजार दोनशे क्विंटलची आवक आली मित्रांनो कांद्याची, तर किमान दर होता नऊशे अकरा रुपये, कमाल दर होता एकोणतीस एकोणतीसशे बारा रुपये व सर्वसाधारण दर होता सव्वीसशे पन्नास रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो दहा हजार क्विंटलची किमान दर होता पंधराशे रुपये, कमाल दर होता एकोणतीस एकोणतीसशे साठ रुपये व सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे kanda bajar bhav. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.